राज्यात महाविकास आघाडीची लाट सुरू असताना आता काही गुप्त एजन्स्यांनी कोणते आमदार पडणार आहेत त्याची पहिली यादीच समोर आणलेली आहे. काही एजन्सींनी सर्वे केले, त्यामध्ये ते काही आमदार हे धोकेदायक स्थितीत आहेत. ते कोणते शिंदे गटाचे आमदार पडणार आहेत ते आपण सविस्तर बघूया. त्या यादीत पहिलं नाव आहे तानाजी सावंत. आरोग्यमंत्री आणि एकनाथ शिंदेचे जवळचे मंत्री म्हणून तानाजी सावंत यांनी ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी 150 बैठका केल्या होत्या असं म्हणतात. त्यामध्ये दुसरं नाव आहे नांदेडचे बालाजी कल्याणकर यांचा सुद्धा पराभव ठाकरेंचे शिलेदार पावडे हे करतील असा अंदाज बांधला जातो. तिसरे उमेदवार आहेत यामिनी जाधव. भायखळ्यातील यामिनी जाधव ह्या काही दिवसांपासून बुरखा वाटप कार्यक्रमामुळे प्रसिद्ध झाले आहेत. चौथे आमदार आहेत प्रकाश सुर्वे. मागाठण्याचे हे आमदार हे सुद्धा काही दिवसांपासून वादात असतात. पुढचं नाव आहे चिमणाबा पाटील, गुलाबरावांचे कट्टर विरोधक, मात्र त्यांचा सुद्धा पराभव होण्याची स्थिती बोलली जात आहे. पुढचं नाव आहे रमेश बोरनारे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे आमदार यांचा सुद्धा पराभव हा निश्चित मानला जातो. पुढचं नाव आहे सातारा जिल्ह्यातील कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांना शशिकांत शिंदे हे निवडणुकीत नक्कीच पाडतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. पुढचा आमदार आहे बालाजी किनीकर. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील बालाजी किनीकर यांचा पराभव अगोदरच त्यांनीच एका सभेत मान्य केलेला दिसत आहे. पुढचं नाव आहे अनिल बाबर यांच्याकडून जो उमेदवार घरातील राहील त्याचा पराभव हा निश्चित मानला जातो. तर हे होते 10 उमेदवार जे शिंदेचे ठाकरेंच्या शिलेदारांनी त्यांचा पराभव करण्याची योजनासुद्धा आखलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, या 10 शिवाय अजून कोणाचा पराभव हा शिंदे गटातल्या आमदारांचा होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.